परंतु मुंबईत असे, मुंबई आणि उपनगरात असे अनेक असे होर्डिंग्स आहेत ज्यांच्यावर कारवाई होणं देखील गरजेचं आहे. काय सांगाल आपण, पहिली प्रतिक्रिया काय द्याल?
अ, निश्चितपणे खरं तर चाळीस बाय चाळीसच्यापेक्षा मोठा बोर्ड असता कामा नये असा नियम आहे, परंतु ह्या बोर्डच्या संदर्भात तो ज्या ठिकाणी कॉलनी आहे त्या ठिकाणी हा बोर्ड होता आणि त्याच्यामुळे अशा तऱ्हेचे बोर्ड उ उभारणं हे खऱ्या अर्थाने अतिशय डेंजरस आहे. शेवटी अपघात घडलेला आहे आणि वादळसुद्धा आलेलं होतं, परंतु याच्याकडे दुर्लक्ष करता येणार नाही की सेफ्टीचे नॉर्म्स हे त्या ठिकाणी ज्याच्या मालकीचा हा बोर्ड होता त्यांनी पाळलेले नाहीत, त्याच्यामुळे त्याच्यावर कडक ॲक्शन होईल. पण कडक ॲक्शन झाल्यामुळे जे दुर्दैवी मृत्यू झाले त्यांचं दुःख दूर करता येणार नाही. अजूनसुद्धा मी आत्ता तर खरं ट्रॅफिक जाम होतं त्याच्यामुळे मी उशिरा पोचलो, पण मला असं सांगण्यात आलं की अजूनसुद्धा रेस्क्यूचं काम चालू आहे. कमिशनर इथे येऊन गेले, कमिशनर कंट्रोल रूममधून सगळ्याची पाहणी करत होते आणि स्वतःसुद्धा इथं आलेले होते. तर निश्चितपणे मुख्यमंत्री इथं मुख्यमंत्री महोदय येऊन गेलेले आहेत आणि उपमुख्यमंत्री महोदयसुद्धा येऊन गेलेले आहेत. मृत कुटुंबांना निश्चितपणे मदत ते जाहीर करतील, कारण मी प्रवासात होतो त्याच्यामुळे त्यांनी जाहीर केली की नाही माहिती नाही, परंतु मला वाटतं की हे नेहमीची आमची एक राज्याची एक सिस्टम आहे की त्याप्रमाणे मुख्यमंत्री हे जाहीर करतात, परंतु त्यांच्या सर्वांच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत आणि पुढच्या काळामध्ये अशा प्रसंग घडणार नाही ह्याच्यासाठी काय काय काळजी घ्यायला लागेल तो निश्चितपणे घेतली जाईल. आणि असे प्रसंग घडल्यानंतर संपूर्ण सर्वेसुद्धा केले जातात की अशा तऱ्हेचे डेंजरस बोर्ड आहेत काय, कारण याच्यापूर्वी पुण्याला अशी एक घटना घडलेली होती आणि दुसरी घटना दुर्दैवाने मुंबईला घडते, हे अतिशय दुर्दैवी आहे. आम्ही निश्चितपणे याची नोंद घेऊ आणि अशा घट घटना पुढे घडणार नाहीत याचीसुद्धा काळजी घेऊ. मी देवाची कृपा समजतो की वडाळ्याला जो अपघात झालेला होता त्याच्यामध्ये ह्याच्यापेक्षा मोठं स्ट्रक्चर होतं आणि ते कोसळलेलं होतं. सुदैवाने तिथं केवळ लोकं जखमी झाली आणि ती सुद्धा चार लोकं आता ॲडमिट आहेत, उरलेल्या लोकांना घरी सोडण्यात आलं. एकंदरीतच अधिकची काळजी घेण्याची गरज आहे असं मला स्वतःला वाटतं. नैसर्गिक आपत्ती शंभर टक्के आहे, कारण मोठं वादळ होतं, अनेक ठिकाणी अनेक झाडं उन्मळलेली आहेत आणि झालेल्या प्रसंगातून काही बोध घेऊन पुढच्या काळामध्ये अधिकची काळजी घ्यायला लागेल. परंतु डॉक्टर चांगली काळजी पेशंटची घेत आहेत. आत्ताच मी त्यांना सांगितलं की नातेवाईकांना स्वतः त्यांची भेट घेऊ द्या, जेणेकरून त्यांनासुद्धा मनामध्ये कुठेतरी काळजी वाटत असते आपल्या पेशंटची, तर ती दूर व्हायला मदत होईल. इथल्या जागा आणि जागेची उपलब्धता बघता इथल्या डॉक्टर्सनी अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे आणि जागा आता भरल्यामुळे उर्वरित पेशंट हे के ई एमला पाठवण्यात आलेले आहेत, काही सायनला पाठवलेले आहेत, त्यांच्यावरसुद्धा चांगले उपचार होतील याची आम्ही काळजी घेऊ.
आतापर्यंतचा काही आकडा आपल्या हाती आलेला आहे का? सगळे हॉस्पिटल्स मिळून किती ॲडमिट?
चार इथं सत्तर पेशंट ॲडमिट आहेत, चार हॉस्पिटलमध्ये डेड झाले आणि चार ऑन the spot dead झालेले आहेत. तर पोस्टमार्टमची प्रक्रियासुद्धा पूर्ण केलेली आहे.
जे पेशंट के ई एमला हलवले त्यांना काही मेजर सर्जरीज आहेत, परंतु एकंदरीतच त्या मानाने एक क्रिटिकल पेशंट सोडता इतर पेशंट ऑब्झर्वेशन खाली आहे.
एकूण या स्थितीमध्ये
सर, अ, हे जे होर्डिंग्स आहेत याचं ऑडिट होण्याची गरज तुम्हाला वाटते का?
निश्चितपणे ऑडिट म्हणजे कसं असतं की ज्याला म्युन्सिपाल्टीची परवानगी असते त्याला त्याला नियमच आहे की चाळीस फूट बाय चाळीस फूट याच्यापेक्षा मोठा बोर्ड असू शकत नाही. परंतु हा बोर्ड खूपच मोठ्या साईजचा होता. त्याचप्रमाणे त्याच्यामधून हवा खेळावी म्हणून त्याला होल्स असायला लागतात, ते सुद्धा ह्याच्यावर होते की नाही हे पूर्णपणे बघायला लागेल. आणि त्याच्यामुळे एकंदर ही काळजी हे की आपण केवळ व्यवसाय बघतो आणि त्याच्यामध्ये लोकांची सेफ्टी बघत नाही, त्याच्यामुळे आलेल्या प्रसंगाला याचा जो मालक आहे त्याला निश्चितपणे सामोरं जायला लागेल.
एकूण सर्वच पक्षाने या होर्डिंग संदर्भात या पंधरा दिवस अगोदर किंवा गेल्या वर्षापासून तक्रारी करायला सुरुवात केली होती. मात्र पालिकेचं कुठेतरी दुर्लक्ष झालं असं म्हणता येईल का? कारण पंधरा वीस एक दिवसापूर्वी किरीट सोमय्या देखील त्या स्पॉटवर जाऊन आले होते, त्यांनी देखील तक्रार केली होती. मात्र आज पालिका सांगते की आज नोट आज सकाळी नोटीस देण्यात आलं होतं म्हणून. याकडे कसं पाहताय? या अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी करा किंवा काय कारवाई होईल?
एक गोष्ट अशी आहे की या संदर्भात कोर्टामध्ये केस चालू आहे की ह्या बोर्डाला रेल्वेचा नियम आहे, त्याप्रमाणे रेल्वेच्या नियमानुसार यांना परवानगी देण्यात आली होती आणि ती महापालिकेला मान्य नव्हतं आणि त्याच्यामुळे ही केस कोर्टामध्ये आहे आणि या संदर्भातला अंतिम निर्णय व्हायचा आहे. परंतु नोटीस दिलेली आहे, ही वस्तुस्थिती आहे, पूर्वीसुद्धा दिली आहे, आतासुद्धा दिली आहे आणि त्याच्यामुळे एकंदरीतच सर्वांनीच लक्षात घेतलं पाहिजे की कोणाची ऑथॉरिटी आहे याच्यापेक्षा सेफ्टी ही जास्त महत्त्वाची आहे आणि त्या दृष्टीने सुद्धा आवश्यक त्या सूचना या अधिकाऱ्यांना दिल्या जातात.
ओके, धन्यवाद sir.
Thank you, thank you.
Thank you.
धन्यवाद सर.